आपण लोकशाही सरकार स्वीकारलेलं आहे, म्हणजे लोकांचं लोकांकरता लोकांसाठी निवडलेलं सरकार. याच्यामध्ये आदर्श परिस्थिती काय आहे, तर सरकारने लोकांकडनं कर वसूल करावे, त्या करामधनं लोकांच्याच भल्याकरता काम करावं आणि लोकांना विविध सुविधा उपलब्ध करून द्याव्या. आता ही झाली आदर्श व्यवस्था. पण सध्याची आपली जी वास्तविक व्यवस्था आहे ती सरकार आपल्याकडनं विविध प्रकारचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कर तर उकळतेच आहे, त्याचबरोबर लाईट, पाणी, रस्ते या आणि अशा सगळ्या गोष्टींकरता सुद्धा आपल्याला नव्याने आणि स्वतंत्रपणे पैसे द्यायला लागत आहेत. म्हणजे आपल्याकडची सध्याची जी काही कररचना आहे आणि कर वसुली आहे ती लुटारूपणाची आहे असं माझं किमान स्पष्ट आणि प्रामाणिक मत आहे. म्हणून या सगळ्या व्यवस्थेमध्ये राहत असताना उगीच भोळसटपणाने आपण जास्तीत जास्त कर भरत राहायचे हा काही शहाणपणा ठरत नाही. विशेषतः त्या कराचा विनियोग ज्या गोष्टींकरता व्हायला पाहिजे त्या गोष्टींकरता होत नाहीये. त्यातनं भलतेच लोक गब्बर होत आहेत. कोणी टेस्ला गाडी घेतंय, कोणी विमान घेतंय, कोणी आलिशान घर घेतंय. हे आपल्या डोळ्यासमोर घडत असताना आपण आपल्या पद्धतीने याचा सामना केला पाहिजे. बरं, सामना करायचा म्हणजे काय करायचं हो? रस्त्यावर उतरायचं, आंदोलन करायचं, यांच्याशी दोन हात करायचे, याची काही गरज नाही आणि प्रत्येकाला ते शक्य पण नाही. पण यांच्या आर्थिक नाड्या आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आवळू शकतो आणि कायदेशीरपणे आवळू शकतो. याचं एक उत्तम उदाहरण नुकतंच माझ्या वाचनात आलं, त्याची आपल्यापर्यंत माहिती देण्याचा हा छोटासा प्रयत्न. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याकडे कॅपिटल गेन नावाचा टॅक्स हा लावण्यात येतो. म्हणजे एखादी मालमत्ता तुम्ही खरेदी केली, काही वर्षांनी ती मालमत्ता तुम्ही विकली, तर त्या विक्रीतनं तुम्हाला जो काही नफा झाला त्याच्यावर सरकार त्यांचा हिस्सा आकारते किंवा त्यांचा हिस्सा त्यांना लागू होतो, तेवढा आपल्याला कॅपिटल गेन टॅक्स भरायला लागतो. तो जर नसेल भरायचा तर एक तर त्याच्याकरता विशेषत्वाने ज्या गुंतवणुका करण्यात आलेल्या आहेत तिथे तरी तुम्हाला पैसे गुंतवावे लागतात किंवा त्याच पैशातनं तुम्हाला नवीन मालमत्ता तरी घ्यायला लागते. या दोन मार्गांनी तुम्ही कॅपिटल गेनपासून वाचू शकता. पण याच्यातच एक अत्यंत हुशारी किंवा क्लुप्ती ज्याला म्हणू ती एका नवरा बायकोनी केली. या पती पत्नीचं काय होतं तर त्यांचा एका ठिकाणी एक सदनिका होती जी दोघांच्या नावावर होती आणि एका ठिकाणी एक सदनिका होती जी फक्त पतीच्या नावावर होती. मग कालांतराने त्यांच्या संयुक्त मालकीची जी सदनिका होती त्यामधला पतीचा जो 50% हक्क आणि हिस्सा होता तो त्यांनी पत्नीला बक्षीसपत्राने देऊन टाकला.
त्या सदनिकेची 100% मालक झाल्यानंतर पत्नीने ती सदनिका खुल्या बाजारात विकून टाकली आणि त्यातनं जो काही मोबदला आला त्या मोबदल्यामधनं पतीची जी सदनिका होती ती त्या पैशातनं विकत घेतली. आणि त्यांनी असं म्हटलं की मी माझी एक जागा विकली आहे आणि त्यातनं दुसरी जागा खरेदी केली आहे, त्यामुळे मला कॅपिटल गेन लागू होणार नाही, मला कॅपिटल गेन भरायची गरज नाही. पण सरकारी बाबूंना हे काही पटलं नाही, कारण त्यांना दिसत होतं की सरळ सरळ यांनी सरकारची फसवणूक केलेली आहे, कॅपिटल गेन वाचवण्याकरता भलताच मार्ग अनुसरलेला आहे आणि काही अंशी ते खरंही होतं. म्हणून त्यांनी कॅपिटल गेन अमुक अमुक तुमचा एवढा आहे, त्याच्यावर एवढे एवढे पैसे भरा अशी नोटीस काढली. ह्या पती पत्नींनी त्या नोटिसीला इनकम टॅक्स ट्रायब्युनलमध्ये आव्हान दिलं आणि त्या आव्हानामध्ये सरकारकडनं असं सांगण्यात आलं की अहो यांनी सरळ सरळ आम्हाला बनवलं. त्याच्यावर त्यांचं म्हणणं होतं की हो आम्ही बनवलं, पण तुमच्या कॅपिटल गेन टॅक्समध्ये जी कायदेशीर तरतूद आहे त्यामध्ये एक जागा विकून त्यातून आलेल्या पैशातनं दुसरी जागा घ्यावी एवढंच म्हटलेलं आहे ना. ती जागा नातेवाईकाची असू नये अशी तुमची अट कुठं आहे? म्हणजे मी माझी जागा विकली आणि त्यातनं माझ्या पतीची जागा विकत घेतली, हे जे सगळे व्यवहार झालेले आहेत ते कायद्याच्या कसोटीत बसलेले आहेत, कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही केलेलं आहे. आणि त्याच्यावर ट्रायब्युनलनी स्पष्टपणे यांना विचारलं की नातेवाईकाची किंवा संबंधिताची जागा घेतली तर कॅपिटल गेनची सूट मिळत नाही अशी काही तरतूद आहे का, असेल तर दाखवा. ती तरतूद त्यांना दाखवता आली नाही, कारण अशी काही तरतूद नाहीच आहे आणि त्यामुळे कॅपिटल गेनपासनं त्यांना पूर्णपणे सूट मिळाली. म्हणजे एक मालमत्ता त्यांनी विकली, त्यातनं दुसरी मालमत्ता स्वतःचीच विकत घेतली, म्हणजे ते पैसे पण आपल्याच घरात राहिले, तो फ्लॅट पण आपल्याच घरात राहिला आणि सरकारच्या तोंडाला त्यांच्याच कायदेशीर त्रुटीची फायदा घेऊन सरकारच्या तोंडाला त्यांनी सरळ सरळ पानं पुसली. आणि माझ्या मते आजच्या काळात आपल्या सगळ्यांना जिथे जमेल जसं जमेल तिथे हेच करणं गरजेचं आहे, कारण तुम्ही दिलेल्या कराचा तुमच्याकरता उपयोग होत नाहीये हे आपलं कटू वास्तव आहे. मग हे वास्तव समोर दिसत असताना सुद्धा मूर्खासारखे आपण सगळे कर भरत राहणं हे काही योग्य किमान माझ्या दृष्टीने तरी ठरत नाही. मग याच्याकरता तुम्ही या सगळ्या कायद्यांमध्ये ज्या पळवाटा केलेल्या आहेत, जशी ही पळवाट आपण आत्ता बघितली, तशा सगळ्या पळवाटांचा पुरेपूर वापर केला पाहिजे. त्याच्याकरता त्या त्या क्षेत्रातले म्हणजे अर्थक्षेत्रातले जे काही तज्ज्ञ असतील, आर्थिक सल्लागार असतील, गुंतवणूक सल्लागार असतील, चार्टर्ड अकाउंटंट असतील, या सगळ्यांची पुरेपूर मदत घेतली पाहिजे आणि आपला जास्तीत जास्त फायदा करून घेतला पाहिजे.
मी कर बुडवा असं म्हणत नाहीये, कर चुकवा असंही म्हणत नाहीये, पण सरकारनेच बनवलेल्या चौकटीमध्ये जर चार गोष्टी करून तुम्हाला कर वाचवता येत असेल तर तो निश्चितपणे वाचवा, तो फायदा तुम्हाला उपयोगी होईल. आणि आपण दिलेला कर आपल्या कामाला येतच नाहीये हे एकदा कळल्यानंतर तर प्रत्येकाने हे फायदे किंवा असे फायदे स्वीकारलेच पाहिजेत किंवा मिळवलेच पाहिजेत. आणि त्याच्याकरता चार दोन गोष्टी इकडे तिकडे करायला लागल्या, पुन्हा सांगतो, कायद्याच्या चौकटीत राहून जर चार दोन गोष्टी इकडे तिकडे करायला लागल्या तर त्या अवश्य करा. सरकारला कर देण्यापासनं तुम्ही स्वतःचा जेवढं बचाव करू शकाल, जेवढा कमीत कमी कर देऊ शकाल त्या दृष्टीने तुमचं नियोजन करा. कारण सध्याच्या आपल्या राजकीय परिस्थितीमध्ये आपला पैसा सरकारकडे जेवढा कमी देऊ तेवढं उत्तम, असं किमान माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटतं अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कळवा. धन्यवाद.